आका तू ये, मी कुठं गेल म्हणजे कुठं हाय कुठं नाही तुला सांगतो, तिथं ये म्हणलाय. आणि नेत नसते तर कारण की ह्यांच्या जरशा ह्यांची तर कामं सगळे राहते ती. दिवाळीला मला जाय ह्या गुरांमुळं हे अडचणीमुळे मला जाता आलं नाही. त्यांना आज बोलून दाखवलं, आका तुझी वाट बघत होतो पण तू आली नाही. किती वाईट वाटलं असेल मला सांगा बरं. वर्षात एकदाच एक दिवस किंवा दोन दिवस असते तर बहिणी बहीण भावापाशी जात असते, पण माझ्या तर ती सुद्धा झालं झालं नाही त्यापाशी. पण आज ती म्हणला राहून दे.
काय मित्रांनो, तिची आई बी गेली, भाऊ बी गेला आणि ते दुसरा भाऊ बी कोल्हापूरला कुठं कामाला गेला. गेलतो मावदाला भेटायला, पण ते ते जे मित्र होते गडबड होती म्हणून जास्त वेळ काय थांबले नाही ती. मग इथनं निघताना आम्ही चौघं बी संगच गेलो होतो बरं का. ते डोळ्यात पाणी आलं. आत्ता ज्येष्ठ भावाला फोन केला होता, पोचलाय का नाही अजून, तर ते आत्ताशी तासगावच्या आसपास आहे ती. आटपाडीवरनं सरळ भिवघाटातनं वर गेली ती. मोटरसायकलीवर जायते तिघं चौघ जण आहे ती, दोन तीन गाड्या आहेत त्या. मी तर तर सरळ त्यांना म्हणलं होतं एस टीनं जावं आपलं पंढरपूरनं कोल्हापूर गाडी धरा किंवा सांगून कोल्हापूर गाडी धरा, कशाला गाड्यावर जाताय बिना कामाचं आंदा इंदारचं. पण त्याने ऐकलं नाही. मॅडम आज उदास आहे ते, आई पण गेली हो, आता येणार आहे ती पण उद्या याला. ती कंस आणली ती भरून ती मका करायची आहे, अजून एक दोन दिवस त्यांचं हेलपाट आहे. तसं विचार करायला गेल्यावर तुम्ही म्हणसाल ती जाती ती बी येते ती, पण मित्रांनो कसं झालंय बरं का की त्यांच्या घरी पण कोण नाही. एकतर गिरण चालू केली, दळणं येते ती, आणि चौघ होती, चौघातनं एक आज कोल्हापूरला गेला, आता तिघं राहिली ती. तर उद्या आता दाखला मेवना तिथं राहायचं आणि सासू सासरं यायचं, मका करायची आणि ती अजून संध्याकाळी माघारी जायची. सगळं असलंच चालू आहे. आणि इकडे बघा देवपूजा झाली, तिथं रांगोळी काढली बघा, श्री स्वामी समर्थ आणि बाळू मामा. बघा दिसते का नाही कोणाच ठाऊक तुम्हाला.
हॅलो,
तर बघा हे बघा ही रांगोळी अशी काढली. आणि मित्रांनो हे आपलं देवघर आहे बरं का, साधं सिंपल.
कुठं आहे? बर बर दमाने जावा.
आणि इकडे हिच्या आलाय भावाचा फोन,
खाल्लं का काय नाही तर? आ ते खा चपाती बांधून दिलेली आहे ते ती खा.
कसं चालू आहे बघा.
फोन कर काय तिथे पोचल्यावर. काळजी घे.
आता ती बारकं कुकुल बाळच आहे बघ,
औ
काय हिला सांगून आणि बोलून बघा माझ्या डोक्याच्या बाहेरचं झालंय.
हा बावड्या काळजी घे, फोन कर. हा
ठेवू का? हा काय आहे ग चाललंय तुझं?
कधी लांब नाही ती वा, त्यामुळं भ्या वाटतंय.
मग ती त्यांच्या पायावर उभा राहायची कधी सांग की, कधी लांब नाही, ती जवळ ठेवा सगळी. काय कोणाला कुठं लांब जाऊ देऊ नका, काय चार पैसे कमवू देऊ नका, घरात बसवा आणि एकामेका तोंडाकडे बघून पोट भरा. असं चालतं का? हा
ते वाईट वाटतंय की आता एवढं लांब चाललंय, कोल्हापूर जवळ आहे का सांगा, आहे का जवळ? आपण सगळे इथं
मित्रांनो, ही चुकीचं आहे बरं का हिचं. आता हिला ती मध्ये म्हणली पोरं शिकवायची, ही ती अभ्यास करत नाही, ती मी लाड करतो, ती हिचं मान्य केलं मी, माझी चुकी आहे ती, अभ्यासाबाबतीत लेकरांचा लाड करू नये. पण अशा आता आज लेकरं ती बारकी नाही, ती हिचं भाव बारकं नाही, तर त्याला एक मुलगा आहे, आता दुसऱ्यांदा डिलिव्हरीला त्याची बायको गेली, दोन लेकरा थोडक्यात बाप झालाय. आज जर ती त्याच्या लेकरा बाळा करता जर बाहेर जाऊन कष्ट करणार, चार पैसे कमवून आणणार, तर उद्या त्याचं घर कशावर चालायचं? आई बाप काय प्रत्येकाला आयुष्यभर जात नाही, ती जे त्या पायावर जे त्याला उभा राहावं लागतंय.
नाही, पण आतडा आहे वाटतंय भावासाठी, वाईट वाटतंय.
आपण ही बिना कामाचा असा आतडं ओढून काय तुझ्या मनाचं खच्चीकरण व्हायचं ती व्हायचं, तू सारखं फोन करायची रडायची, त्याचं मन खचली, परत त्याचं तिथं मन नाही लागले, ती म्हणणार की काय काम बरोबर नाही, चाल आपलं होतं ते गावाकडं. मग चारशे रुपये रोजगारानं कामाला जावं, दोनशे जाव, तीनशे जाव, अहो ह्यात काय अर्थ आहे? हा
नाही ते केलंय ते बरोबर, मला चांगलं वाटतंय की, पण
काय चांगलं वाटतंय? सकाळपासून तुझी रडायची पाचवी वेळ आहे, म्हणजे एखादं बाहेर जर चांगल्या कामाला वाईट मुहूर्त म्हणलं का तू काम करते.
नाही तसं काय नाही, रडत नाही, पण ती मन मनात मनाला पाणी येतंय डोळ्यात, वाईट वाटतंय.
हा
आपला भाव आहे शेवटी, आपल्यापासून एवढं लांब जायचं म्हणजे वाईट वाटणार का नाही?
असं काय लांब गेलाय कोल्हापूर, काय असं दिल्ली सारखं लांब आहे इथनं?
तुम्ही बघितलं ना?
एसटीत बसली तर चार तासात जाशील की ग तू.
हो, तुम्ही बघितलं ना मगाशी कसं आला जवळ, कसं डोक्यावर हात फिरवलं, कसं बोलत होता,
हा ह्या बघा मित्रांनो, ह्यांच्यात कसं आहे बघा, मी अगोदर एकदा तुम्हाला सांगितलं की ह्यांच्यात मायादया जास्त आहे. ह्यांना एखादा माणूस घरात भले चौघा असू द्या तिघा असू द्या, घर सोडून एखादा लांब जायचं म्हणलं तर त्याच्या आईला पण सोडू वाटत नाही, बापाला बी सोडू वाटत नाही, भावा भावांचं काय नाही बघा. एका भावाला दुसऱ्या भावाला सपोर्ट असतो, का सपोर्ट असतो? काय तर शून्यातनं उभा करण्याकरता ती मुरलं पाऊल उचलते, तर त्याकरता ती सपोर्ट करते ती. पण आई बापाला वाटतंय लेकरू माझ्यापाशी राहावं, तसंच या बहिणीला बी वाटतंय भाऊ माझ्या डोळ्यासमोर राहावं. अरे डोळ्यासमोर राहून पोटं भरत नाही ती, घर चालत नाही ती. जग काय नुसतं एकामेकाकडे बघून चालत नाही. जग जगात आपण जर वावरायचं आणि चालायचं म्हणलं तर त्याला लागतो मनी, आणि ही कमवण्याकरताच घर सोडून बाहेर जावं लागतंय.
लय वाईट.
वाईट आहे, खरंच लय वाईट.
हा लय वाईट आहे. म्हणजे काय आता जर असतं पहिलं भांडवल किंवा बाप दादाजी काय तर करून खावं म्हणलं नाही, त्याला कष्ट करण्याशिवाय पर्याय काय आहे का?
काय नाही म्हणू नका त्यांना. आले आई पप्पा त्यांच्या संग आहे, मी त्यांच्या संग आहे, तुम्ही त्यांच्या संग आहे.
संघ असून मी आता दहा दहा म्हणलं ना, संघ असून पोट भरत नाही ती.
पण माझ्यासमोर
आपण हाय ती म्हणून काय त्यांना सारखं पैसे देत बसणार आहे? आपल्याकडे कुठं आहे तर सपोर्ट राहणार आहे की चांगल्या कामाला.
पैशाचा विषय नाही, सपोर्ट तर राहणार आहे ना.
मी तर म्हणलंय चाललाय आनंदानं राहा, भले एखादा दिवस त्यात वाईट आला तर दिवस ती कट म्हणजे सण करायचा, कट काढायचा, पण खचायचं नाही.
मला मला म्हणतो, मला म्हणलाय आका तू ये, मी कुठं गेल म्हणजे कुठं हाय कुठं नाही तुला सांगतो तिथं ये म्हणलाय. आणि नेत नसते तर कारण की ह्यांच्या जरशा ह्यांची काम सगळे राहते ती. दिवाळीला मला जाय ह्या गुरांमुळं हे अडचणीमुळे मला जाता आलं नाही. त्यांना आज बोलून दाखवलं, आका तुझी वाट बघत होतो पण तू आली नाही. किती वाईट वाटलं असेल मला सांगा बरं. वर्षात एकदाच एक दिवस किंवा दोन दिवस असते आता बहिणी बहीण भावापाशी जात असते, पण माझ्या तर ती सुद्धा झालं झालं नाही त्यापाशी. पण आज ती म्हणला राहून दे,
बरं राहून दे म्हणला. काय झालंय मित्रांनो, ही माझ्याच बोखंडी बसते बा.
तुमच्या म्हणून मला जाता आलं नाही.
मी तर तुला जा म्हणून सांगितलं होतं, प्रत्येक टायमाला सांगतोय तुला जा म्हणलो, तुला जा वाटत नाही त्याला मी काय करू? आणि तुला सपान पडलो होतं ही जाणार आहे तिकडे कामाला म्हणून. हा
तुम्ही जर मला तिथं नेलं असतं तर हे माझ्या मनाला चुटका लागला नसतं ना. ती काय म्हणला मी कोपरा धरून बसलो होतो.
मेन मित्रांनो ही जी चुकी, आणि दुसरी गोष्ट ती गेला होता बायकोकड.
बायकोकड परत गेला, ती परत गेला.
हा परत जाऊ कसाही जाऊ, पण दिवाळीच्या स्पीड दिवाळीच्या स्पीड मध्ये गेला ना, मग तुझ्या अडचण संपल्यावर तू जायची होती तर तू ती गेला, आला परवा दिवशी तसा इकडे दोन दिवस राहून इकडे गेला.
भाऊबीजी पर्यंत होता का नाही? पण भाऊबीजी दिवशी होता ना ती.
हा मग तुला परत जाता येत होतं ना. काय झालंय तुम्ही दुसऱ्यावर लादून कसं रिकाम होताय रे? तुझ्या अडचण होती तर तुझं जायचं होतं ना मग बापा संग. दुसऱ्याला कशाला म्हणाय माझ्या जरशा आणि तुमच्या गुरामुळे मी गेली नाही. प्रत्येकाला तू हेच कारण सांगणार का की नवरा मला जरशामुळे कुठे जाऊ देत नाही? उद्या जरशा ऐकतो कुठं जाई तिथं जातो निवांत.